घरकुलासाठी मेहकर तालुक्यातील शेलगाव देशमुख येथील 40% अपंग असलेल्या व्यक्तीचे उपोषण सुरू. मेहकर तालुक्यातील शेलगाव देशमुख येथे भीमराव कचरू सरदार यांचे घरकुल मंजूर झाले, परंतु ते सरकारी जागेत राहत असल्यामुळे त्यांच्या नावावर गाव नमुना 8ची नक्कल निघत नसल्यामुळे त्यांना घरकुलाचा लाभ घेता येत नाही. 20 ते 25 वर्षापासून ते राहत असलेली सरकारी जागा ही त्यांना नियमाकुल करून देण्यात यावी, यासाठी त्यांनी शेलगाव देशमुख येथील ग्रामपंचायत व पंचायत समितीला वेळोवेळी अर्ज सादर केलेले आहेत, परंतु त्यांच्या नावावर व अर्जावर आतापर्यंत कोणतीही कारवाई न झाल्यामुळे शेवटचा पर्याय म्हणून त्यांनी आमरण उपोषण सुरू केलेले आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांच्या अवतीभोवतीसुद्धा अनेक अतिक्रमणधारक लोक वस्ती करून राहतात. त्यांना ग्रामपंचायतने गाव नमुना अट दिलेली असून फक्त माझ्या नावावरच ग्रामपंचायतने गाव नमुना अट न देता माझ्यावर अन्याय केलेला आहे. सरदार हे एका हाताने 40% अपंग आहेत, त्यामुळे शासनाने त्यांना घरकुल हे अपंग कोट्यातून देण्यात यावे अशी त्यांची मागणी आहे. त्यामुळे उपोषणकर्त्याच्या या मागणीकडे प्रशासन कोणत्या नजरेने बघते हा एक नागरिकांना पडलेला लोकप्रश्न. प्रल्हाद खोडके, मेहकर तालुका प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.
आपण बघत आहात LPN news Maharashtra live. आज रोजी मेहकर तालुक्यातील शेलगाव देशमुख येथे एका इसमाने आपले घरकुल नियमकुल करून देण्यात यावे व घरकुल बांधून देण्यात यावे यासाठी आमरण उपोषण टाकलेले आहे. तेव्हा
सदा राहणार शेलगाव देशमुख, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा येथील रहिवासी आहे. आज रोजी माझ्या अपंग माणसावर अन्याय झाल्यामुळे मी ग्रामपंचायतसमोर आमरण उपोषण करीत आहे. माझं घरकुल मंजूर 3 वर्षापासून माझं घरकुल मंजूर झालेलं आहे. 3 वर्षापासून मंजूर झालं असताना मला मी सरकारी जागेमध्ये राहतो, त्याच्यामुळं मला या ग्रामपंचायतनी आणि मला आठची नकल म्हणून दिली नाही. माझं नियमोकल करून मला आठची नकल देण्यात यावं. मी वेळोवेळी ग्रामपंचायत चक्रा मारला, इकडे चक्रा मारला, पंचायत समितीमध्ये जाऊन मी हाताने अपंग असताना मी भूमिहीन बेघर आहे, तरी माझे जे मी ज्या जागेमध्ये राहतो त्या जागेमध्ये सर्व माझ्या शेजाऱ्याला नियमाकून करून आठची नकल मिळाली. मला मी वारंवार त्यांना विनंती करून मला आठची नकल दिली नाही. मुद्दाम मला डावललं.